घरातलं अगदी साधं साहित्य आणि त्यातून तयार होणारी एकदम जादुई चव. नमस्कार मंडळी, आज ग्रे किचनमध्ये आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी आलू मटरची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया आणि खरंच या भाजीला एक जादुई चव यावी म्हणून शेवटी आपण एक जादुई मसालाही वापरणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही आलू मटरची भाजी बनवण्यासाठी आपण दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची सालं काढली आणि मोठे मोठे तुकडे करून घेतले. पाव वाटी हिरवे मटार घेतलेत. त्यानंतर एक मोठा कांदा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठा मोठा असा चिरून घेतलाय. देठासहित थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कढीपत्ता आहे थोडासा, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि आल्याचा एक तुकडा धुवून त्याला बारीक बारीक चिरून घेतलाय. एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा आणि चार मिरे घेतलेत. बाकी जे पावडर मसाले लागणार आहेत ते मी पुढे सांगेनच तुम्हाला. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि देठासहित जी कोथिंबीर चिरून घेतली होती ना ती घातली आणि त्याची आता पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा, आपली लसूण अद्रकची पेस्ट तयार झाली. आता मिक्सरमधून मी कांदा आणि टोमॅटो याचीही पेस्ट करून घेते. इथं आता बारीक बारीक चिरून वापरलं ना कांदा टोमॅटो तरीही चालतं, पण मी नेहमी आलू मटरची भाजी करताना पेस्ट बनवूनच करते, त्यामुळे भाजी छान मिळून येते असं मला वाटतं. टोमॅटोची पेस्ट, लसूण अद्रकची पेस्ट तयार झाली. आता आपण लगेचच भाजी करायला घेऊया. गॅस सुरू केलाय, कढई ठेवली. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आणि आपण जे मटार घेतलेत ना ते घालून आपल्याला चांगले परतून घ्यायचेत. आता काही जास्तीचंच असं भाजून घ्यायची गरज नाही, अगदी दोन मिनिटापुरतं मंद गॅसवरती याला परतून घ्यायचंय. काय होतं, आपण भाजीमध्ये कच्चे मटार घालण्यापेक्षा असे दोन मिनिटं तेलावरती परतून घातले ना भाजीला चव खूप छान येते, त्यामुळे ही एक्स्ट्राची एक स्टेप नक्की करा. आता आपले मटार भाजून झालेत, मी काढून एका वाटीमध्ये ठेवते आणि त्याच कढईमध्ये आता आपण भाजी करूया. बघा, दोन मोठे चमचे इतकं तेल घालायचंय आपल्याला. तेल छान गरम झालं की याच्यात अर्धा चमचा मोहरी घातली, त्यानंतर अर्धा चमचा जिरेही घालायचेत आपल्याला. कोणतीही भाजी करताना जिरे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची, म्हणजे त्याचा तडका भाजीला खूप छान लागतो. आता आपण जी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे ती घातलेली आहे आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर जे वाटून घेतलं होतं ते मी याच्यामध्ये घालते आणि सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊया. एक मिनिटभरासाठी मी परतून घेते आणि त्यानंतर बाकी जे उरलेलं साहित्य आहे ना, म्हणजे मसाले, ते घालायचे आपल्याला.
मी कढीपत्ता मुद्दाम जरा उशिरा घालते, कारण कढीपत्ता तेलामध्ये टाकला ना खूप सारं तेल उडतं, त्यामुळे मी कधीही भाजी करताना वाटण घालते आणि मग कढीपत्ता घालते. तर इथं कढीपत्ता घातला, तमालपत्र घातलं, लवंग, दालचिनी, मिरे घातले. आता अजून एकदा मी हे छान परतून घेणार आहे. दोन मिनिटांसाठी मी ही ग्रेव्ही आता परतून घेते आणि त्यानंतर आपण सुके मसाले घालूया याच्यामध्ये. अगदी दोन मिनिटांसाठी आपण ग्रेव्ही परतून घेतली. त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट घातले, अगदी चिमूटभर हळद घालायची आणि गरम मसाला अर्धा चमचा घेतलाय तोही मी इथं घालते. आता इथे गरम मसाल्याच्या जागी किचन किंग मसाला घातला ना तरीही चालतो, त्यानेही चव खूप छान येते. या भाजीसाठीची ग्रेव्ही करताना आपण कांदा टोमॅटो कच्चंच वाटून घेतलं होतं, त्यामुळे ही ग्रेव्ही होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, अगदीच पटकन ही काय भाजली जात नाही. दोन तीन मिनिटे आहे अशी परतून घ्यायची, त्यानंतर झाकण ठेवायचं आणि पाच सहा मिनिटे ही तशीच भाजू द्यायची, म्हणजे त्याचं तेल अगदी असं बाजूला झालं पाहिजे, मग आपली ग्रेव्ही तयार झाली असं समजायचं. इथं ग्रेव्हीपासून तेल बाजूला झालंय. आता मी परत एकदा थोडंसं याला परतून घेणार आहे आणि आपण जे मटार घेतले होते ना तेलामध्ये परतून ते याच्यात घालायचे. मटार घातल्यानंतर आता आपण उकडलेले बटाटेही घालूया. या बटाट्यामधील दोन बटाट्याचे तुकडे मी बाजूला ठेवलेत, ते आपण परत घालणार आहे. परत एकदा हे असं छान मिसळून घेतलं. आता याच्यात आपल्याला पाणी घालायचंय. अशा प्रकारच्या कोणत्याही भाज्या करताना ना पाणी नेहमी गरम घालायचं, म्हणजे आपल्या भाज्यांची चव अगदी दुपटीने वाढते. करून बघा एकदा. मी इथं दोन वाट्या पाणी घेतले, ते छान असं उकळून घेतलं होतं, ते आता भाजीमध्ये घातलं. परत एकदा याला छान असं ढवळून घ्यायचं. आपण मगाशी जो बटाटा बाजूला ठेवला होता ना तो बटाटा मी आता असा कुस्करून घालते या भाजीत. असा बटाटा घातला ना चुरून तर आपल्या भाजीला ना असा एकसंधपणा येतो, पाणी एकीकडे ग्रेव्ही एकीकडे असं होत नाही, त्यामुळे अगदी थोडासा बटाटा घालायचा याच्यात असा चुरून. आणि परत एकदा ही भाजी आपल्याला ढवळून घ्यायची. गॅस कमी करायचा आणि कमी गॅस करून साधारण एक चार ते पाच मिनिटांसाठी मंद गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं होतं ना की शेवटी आपण एक जादुई मसाला घालणार आहे. तो जादुई मसाला याच्यामध्ये पाव चमचा इतका घातलाय मी. तर तो जादुई मसाला दुसरा तिसरा कोणता नाही, तर मॅगीचा जो मसाला येतो ना, मॅगी मसाला ए मॅजिक, तो मसाला आहे आणि तो आपण घातला इथे पाव चमचा. याच्यामुळे भाजीला चव एवढी जबरदस्त येते ना की तुम्ही एकदा खाल ना तर नेहमी नेहमी अशा प्रकारेच आलू मटारची भाजी कराल. एकदा नक्की घालून बघा. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि इथं आपली झणझणीत आणि चमचमीत अशी आलू मटारची भाजी बनवून तयार झाली. संपूर्ण घरभर याचा सुगंध दरवळतोय. मी या भाजीसोबत खाण्यासाठी पुऱ्या बनवल्यात. तुम्हाला ही भाजी कशासोबत खायला आवडते, चपातीसोबत की पुरीसोबत, मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.